सो नमस्कार, मी तुमची लाडकी Kokanchibaay म्हणजेच वृषाली शिर्के घेऊन येते नवीन व्लॉग. या व्लॉगमध्ये आपण आलो आहे माझ्या गावच्या गावदेवाच्या मंदिरात, सोमेश्वराचं मंदिर आणि गावदेवीचं मंदिर. तर आधी आपण बघून घेऊया आणि मग त्याच्याबद्दलच्या अशा थोड्याशा अशा गप्पा म्हणजे गोष्टी तुम्हाला सांगते मी, ठीक आहे.
तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला, तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था, ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था. क्या समय क्या प्रलय, दोनों में तेरी महानता, महानता, महानता. सीपियों की ओट में मोतिया हो जिस तरह, मेरे मन में शंकरा तू बसा है उस तरह. मुझे भरम था जो है मेरा था कभी नहीं मेरा, अर्थ क्या निरर्थ क्या जो भी है सभी तेरा. तेरे सामने है झुका, मेरे सर पे हाथ रख तेरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, जय त्रिलोकनाथ शंभु हे शिवाय शंकरा. नमो नमो जी शंकरा, भोलेनाथ शंकरा, रुद्रदेव हे महेश्वरा.
तर मग आपण आता आहोत सोमेश्वराच्या देवळात. इकडची अशी स्टोरी आहे की पांडवांना आदेश होता की एका रात्रीत म्हणजे पहाटेच्या आत शंकराचं देऊळ बांधायचं गावागावात. तर ते इथे बांधत होते आणि बाजूच्या गावची कातकिरीची देवी इथे कोंबड्याच्या रूपाने आली आणि आरवली. तर पांडवांना वाटलं की पहाट झाली आहे, म्हणून आदेशानुसार त्यांना ते देऊळ असंच सोडून निघावं लागलं. अर्धवट बांधलेलं आणि निघाले. आणि निघता निघता त्यांची भीमाची काठी गावातच राहिली. ती आहे ती पुढे एका ठिकाणी आता नीट त्याला असं म्हणजे छप्पर वगैरे लावून असं मस्तपैकी असं बनवलं आहे. आपण तिकडे नक्कीच जाऊ. पण ही आहे या देवळाची स्टोरी. सो हे आहे माझ्या गावच्या देवीचं मंदिर. इकडे खूप मागच्याच वर्षी नवीन मूर्त्यांची स्थापना झाली. खूप मोठा कार्यक्रम होता, खूप मोठा. मुंबईवरून पण खूप लोकं आलेली. पूर्ण गाव सजलेलं, पूर्ण गाव भरलेलं, पूर्ण सगळीकडे सगळी जणं आलेली सगळ्यांच्या घरून. आणि खूप 4-5 दिवसांचा कार्यक्रम होता, खूप मजा आली. आणि यावर्षी तिथीनुसार पूजा पण झाली. तर आपण आपले काका आलेत, त्यांचा आपण एक बाईट घेऊ की काहीतरी देवळाबद्दल, देवाबद्दल.
आमच्या मुंढर गावातील देवस्थानाबद्दल सर्व माहिती सांगण्याकरता मी इथे उपस्थित झालेलो आहे. जे काय मी सांगतोय ते नीट तुम्ही ऐकून घ्या. ह्या सोमेश्वर देवळामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा 3 वेळ घंटा वाजवायची आहे, म्हणजे देव जागरूक होतो. पहिल्यांदा आल्यानंतर, इथे आल्यानंतर, देवळामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा पांडवकालीन पांडवांनी इथे स्थापन केलेला गणपती गजानन यांचा पहिल्यांदा दर्शन घ्यायचा. त्यानंतर सोमेश्वर, म्हणजे या मुंढरगावचं आज दैवत सोमेश्वर स्वयंभू, हे कुणी इथे आणून ठेवलेलं नव्हे किंवा या गावातल्याने आणून ठेवलेलं नव्हे, स्वतः स्वयंभू इथे उत्पन्न झालेले हे सोमेश्वर शिवशंभू आहेत. हे पांडव जे होते, 5 पांडव, त्यांनी यांचा हा देऊळ बांधलेला आहे. त्यानंतर साईडला इथे साईडला इथे एक विहीर पाडून गेलेली आहे. म्हणजे शंकर देवांना अभिषेक करण्याकरता जो पाणी लागतो त्याच्याकरता पांडवांनी ही विहीर पाडलेली आहे. ह्याचं पाणी घेतल्यानंतर माणसाला समाधान वाटतं, देवाला अभिषेक. त्यानंतर जर कोणाच्या अंगावर खाज वगैरे उठलेली असेल आणि तो जर पाणी घातला शंकराच्या पिंडीवरचा आणि त्या विहिरीचा, तर खाज वगैरे काय असेल किंवा इतर काय कुठली जखम वगैरे झालेली असेल तर ती नाहीशी होते, असं इथलं पूर्वंपार लोकांनी सांगितल्याप्रमाणे किंवा पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे ही ख्याती येत आहे. तसंच हे सोमेश्वर, हे जे सोमेश्वर आहे हे नवसाला पावणारे आहे. तुम्ही असाल तिथून जरी या मुंढरच्या सोमेश्वराचं नाव घेतलात तरीसुद्धा तुमचं काम जो जे जे अडलेले आहे किंवा तुमच्या घरामध्ये समाधान नसेल, सुख नसेल, तर या सोमेश्वराचं नाव जर घेतलात, नामस्मरण केलात, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, दिवसातून एक 2-3 वेळ जरी तुम्ही ज्यावेळेस रिकामी असता त्यावेळेस जर का नाव घेतलात तर तुमचे सर्व विघ्न किंवा तुमचे दोष सर्व पळून जातील आणि दोष राहणार नाही, असं इथलं या सोमेश्वराचं तत्व आहे. तर ते तत्व अनुभव, तुम्ही अनुभव त्याचा घ्यायला हवा किंवा घेतलात आणि घेतल्यानंतर तुम्हाला त्याचं काय ते अनुभव आहे ते समजेल. पुढे आता हा नंदेश्वर आहे. इथून खाली उतरल्यानंतर हे नंदेश्वर आहे. हे शंकराचे वाहन आहे, शंकराचं. यालाही नमस्कार करते वेळेस मागून नमस्कार करायचा आहे आणि शिंगामधून शंकर देवांचं दर्शन घ्यायचं आहे. तसंच सोमेश्वर देवांची ही तुळस आहे, तुळस, या तुळशीलाही नमस्कार करायचं. सकाळी उठल्यानंतर बाई माणसाने आपापल्या घरी जी तुळस असते तिला पाणी घालायचं असतं, तसंच इथे सुद्धा पाणी घातलं जातं. आणि तुळशीचं काय महात्म्य सांगण्याची काय गरजच नाही, हे सर्वांना माहितीच आहे. आता इथून या इकडे या, हे ग्रामदैवत आहे. हा ग्रामदेवतेचा देऊळ आहे, हा सोमेश्वराचा देऊळ आहे. ही सर्व गावकर मंडळी वगैरे बसलेली आहेत. तिथे देवाला गाराणं घालण्याकरता हे सर्व भाविक इथे आलेले आहेत. आज सोमवारचा दिवस आहे. इथे गावच्या देवीला गाराणा घातला जातो आणि प्रश्न विचारले जातात, कोणाचे सुखदुःख आहेत ते इथे मांडले जातात आणि ते असा सर्वांचा विश्वास आहे. त्या पद्धतीत सर्व व्यवहार चालू असतो. हे ग्रामदेवता, ही ग्रामदेवता आहे, ही सुद्धा नवसाला पावणारी आहे. या इथे सुद्धा आल्यानंतर इथे घंटानाद करायचा आहे.
याचं कारण असं की देवी जी आहे या जागृत झाल्या पाहिजेत. आलेल्या भक्ताला भक्ताजवळ प्रत्यक्षात मनामधून त्या बोलल्या पाहिजेत, सांगितले प्रश्न त्यांनी ऐकले पाहिजेत. ही मुंढर गावची ग्रामदेवता वाघजाई आई आहे. हिला पहिल्यांदा साष्टांग नमस्कार घालायचा आहे. ही मानाची आहे, कारण चंडिका देवीची लहान बहीण असल्या कारणाने तिला पहिला मान दिलेला आहे चंडिका देवीने, म्हणून तिला पहिल्यांदा साष्टांग नमस्कार घालायचा आहे आणि आपल्या मनातलं जे काय विचार आहेत ते देवीसमोर मांडायचे आहेत. त्यानंतर ही मोठी देवी आहे चंडिका देवी, ही सर्वात मोठी आहे, नवचंडीला म्हणतात. पण ही मोठी असल्या कारणाने लहान बहिणीला अधिकार दिलेले आहेत. म्हणजे लहान बहिणीचे कौतुक करतात जसं आपापल्या घरी, तसंच मोठी बहिणीने लहान बहिणीचं कौतुक केलेलं आहे. त्यानंतर मोठा मान दिलेला आहे. हिलाही काय तुम्हाला गाराणे घालायचे असतील किंवा आपल्या व्यथा आहेत त्या तुम्ही सांगू शकता. हिला मानाई देवी म्हणतात, ही मानाई देवी आहे. त्यानंतर 3 नंबरला ही चंडिका देवी आहे आणि ही मानाई देवी आहे. 3 नंबरला साष्टांग नमस्कार मानाई देवीला करायचा आहे. ही मानाई देवी सुद्धा प्रसन्न होणारी आहे आणि प्रसन्न होते. त्यानंतर ही कालकाई देवी आहे, ही कालकाई देवी आहे. ही कालकाई देवी सुद्धा हिच्याजवळ सुद्धा अधिकार आहेत, भरपूरसे अधिकार आहेत. या गावाचा जर प्रश्न जर असेल आणि तो जर कुठे सुटत नसेल किंवा कुठे कुठलाही रोगराई जर आलेली असेल तर गाव जमून या कालकाई देवीला कौल प्रसाद तिथे घेतात आणि गाराणे घालतात. असं इथलं महात्म्य आहे. त्यानंतर ही कालीश्री देवी, 5 नंबरला कालीश्री देवीचं दर्शन घ्यायचं आहे आणि कालीश्री देवीला काय तुम्हाला जे सांगायचं आहे ते सुद्धा तुम्ही सांगू इच्छिता. तसंच हा जो ग्रामदेवता ज्या महापुरुषाने स्थापन केली असं शिर्के वंशातले महापुरुष, हे महापुरुष आहेत, हे महापुरुषांचं स्थान आहे. त्यानंतर हे चाडीचा मारका म्हणून म्हणतात, म्हणजे देवाचा शिपाई थोडक्यात. ते कुठल्याही माणसाचं किंवा कुठल्याही भक्ताची काय अडचण असेल आणि जर देवीला गाऱ्हाणं घातलं तर देवी ह्या देवीला देवी यांना हुकूम करतात आणि हुकूम केल्यानंतर ते येऊन चाडी सांगतात किंवा ते कामं करतात. अशा पद्धतीचा इथला व्यवहार आहे. हे आजकालचं नव्हे, पांडवकालीन सर्व व्यवहार आहे.
पांडवांच्या राजकीर्तीमधला आहे. पांडवांची इथे काठी सुद्धा आहे, चिरा म्हणून आहे, दगडाचा चिरा एक आहे, त्याला पांडवांची काठी म्हणतात. इथे चार मानकरी आहेत, त्यांच्या हस्ते पूजाअर्चा केली जाते, तो मान असतो. इथे लिंगायत म्हणजे लिंग, ज्या लिंगामध्ये शंकराच्या आतमध्ये पिंडी असते आणि ती जो ग्रस्त धारण करतो असे लिंगायत जातीच्या पुजारी इथे पुजारी लागतो. असं इथलं पांडवकालीन कुठेही असलात आणि इथल्या या मुंढरच्या सोमेश्वराला आणि ग्रामदेवतेला हाक मारला तर ती प्रसन्न होणारच, असा इथला इतिहास आहे. इथे सांगतो, यापुढेही तुम्हाला आमच्या पुतणीने जो काय सांगितलेलं आहे ते सुद्धा खरंच आहे. इथेच सांगतो, ज्या ज्या भाविकांना इथे नवस वगैरे काय करायचे असतील किंवा कोणतीही गोष्ट अडचणीची असतील तर इथे सर्व गाराणे घातले जातात. त्यानंतर मुलं वगैरे होत नसतील, काही डॉक्टर उपचार करून किंवा सर्व प्रयत्न करून जर होत नसतील तर ही देवीजवळ गाराणे घातले जातात, ओटी भरली जाते आणि बऱ्याचशा लोकांना त्याचा अनुभव आलेला आहे. कुठेही तुम्ही चौकशी करू शकता, इथलं कोणतंही गोष्ट खोटी केली जात नाही आणि हे देवाला चालत नाही असं मी मानकरी महादेव शिर्के या नात्याने तुम्हाला माझ्या माहितीप्रमाणे असणारी माहिती दिलेली आहे. ही सत्य असून, असत्य नसून, ही सत्य असून कायम स्वरूपाची सत्य आहे असं मी जाहीर करतो.
ही आहे गावातली पांडवाची काठी. मगाशी आपण बोललो आणि काकांनी पण सांगितलं की पांडवांनी देऊळ बांधताना त्यांच्या हातून एक काठी इथे राहिली, ती काठी ही आहे. आणि गावातल्यांनी, गावकऱ्यांनी ह्याचं जतन खूप चांगल्या प्रमाणे केलं आहे. आत्ताच हल्लीच मागच्याच वर्षी इथे शेड बांधण्यात आली. तर तुम्ही नक्की या. गावचा देऊळ पण तुम्ही खूप छान आहे, या नक्की बघायला आणि इकडे पण नक्कीच या. आधी कसं गावी देवळात यायला ना असं जंगल म्हणजे असं खूप सारी झाडं वेगळं वाटायचं, पण आत्ता मागच्या वर्षापासून जेव्हा आम्ही नवीन मूर्ती स्थापना केली तेव्हापासून आम्ही खूप चांगल्या प्रमाणात आजूबाजूचं परिसर नीट स्वच्छ करून घेतला आणि खूप छान वाटेल. आणि तुम्ही कधीही आलात, संध्याकाळचंही आलात, एकटे जरी आलात तरी तुम्हाला काही वाटणार नाही, खूप चांगलं प्रसन्न वाटेल. सो येस, ह्याच्यासोबत आपला इथेच व्लॉग संपतोय. ह्याच्या कोकणातल्या गोष्टी तुमच्यापर्यंत नक्कीच मी अजून घेऊन येईन.